सांगलीतील कर्मवीर भाऊराव पाटील पब्लिक स्कूलमध्ये ओळख देशभक्तांचे छायाचित्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. भारतीय स्वतंत्र लढ्यातील दोन हजार क्रांतिकारांच्या छायाचित्र, दहा हजार क्रांतिकारांची माहिती असलेला देशभक्त कोश या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेला आहे. जळगावातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये देहविक्री व्यवसाय सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या प्रोफेसर कॉलनीतील एका घरामध्ये बांगलादेशी तरुणीला डांबून ठेवून कुंटणखाना चालवला जात होता आणि या तक्रारीवरून पोलिसांनी या घरावर छापा टाकत बांगलादेशी तरुणीची सुटका केलेली आहे. सांगलीच्या खानापूर तालुक्यामध्ये कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र लवकरच सुरू होणार आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून उपकेंद्र सुरू करण्यासाठी विद्यापीठाकडून खानापूर शहरातील जागांची पाहणी करण्यात आलेली आहे. याबाबतचा अहवाल पंचवीस जुलै रोजी शिवाजी विद्यापीठाच्या समितीकडे पाहणी अहवाल सादर केला जाणार आहे. दिल्लीत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. तासभर दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. कोकाटेंनी नैतिकता स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे असं विधान बच्चू कडू यांनी केलेलं आहे. तेंडुलकरची जाहिरात पाहून त्यांच्यावर प्रभाव पडला. कोकाटे आमच्यासाठी मोठा विषय नाही, दुसरा कोकाटे कसा येतो आम्हाला माहिती नाही असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय. रमीच्या पैशामधून सरकारला नऊ हजार कोटींचा टॅक्स मिळतो, हजारो युवकांची आत्महत्या करून सरकारला पैसा मिळाला असं विधान बच्चू कडू यांनी केलेलं आहे. गावात रमी पत्ता खेळला तर गुन्हा दाखल होतो, मात्र मोबाईलवर खेळल्यावर गुन्हा दाखल होत नाही, हा कोणता कायदा असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत म्हणून मंत्री कितीही चुकला असेल तरी त्याला ब्र शब्दानं विचारायचं नाही असं फडणवीसांचं धोरण आहे अशी टीका प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. तसंच या धोरणाचा महाराष्ट्रावर परिणाम होत असल्याचंही ते म्हणाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी शिवसेना आमदार राजेश क्षीरसागर यांना खुलं आव्हान दिलेलं आहे. कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये या तुम्ही सांगितलेला पाचशे एकर जमिनीचा सातबारा तुमच्या नावावर करतो असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. क्षीरसागर यांनी शेट्टींवर आरोप करत पाचशे एकर जमीन कुठून आली असा आरोप केलेला होता.
शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करता करता आमदार राजेश क्षीरसागर एवढे वाहवत गेले.
काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांची भेट घेतलेली आहे. गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेक हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चव्हाण यांनी ही भेट घेतली आहे आणि यावेळी गायकवाड आणि चव्हाण यांच्यामध्ये बराच वेळ चर्चा झाली.
मोहन भागवत मुस्लिम नेत्यांना भेटले, मात्र खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे अशी टीका राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे. तसंच तुम्ही सर्वधर्म समभाव समानतेला मानणार नसाल तर या गोष्टींना काही अर्थ नाही. देशाची विविधतेची संकल्पना मोडीत काढण्याचा आर एस एसचा प्रयत्न आहे असंही चव्हाणांनी म्हटलंय. संजय राऊत राजकारणातील विंचू आहेत अशी टीका भाजप नेते प्रवीण दरेकरांनी केलेली आहे. लेखमीच्या माध्यमातून रोज नांगी मारून राजकारणामध्ये विष पसरवण्याचं काम करत असतात. ते स्वतः विंचवाचं विंचवाच्या वृत्तीनं असलेल्या आहेत आणि त्यामुळेच त्यांचं त्यांच्यावर टीका दरेकरांनी केलेली आहे असं त्यांचा आरोप आहे. धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळातील कृषी विभागाची ती खरेदी नियमानुसारच असल्याचा महत्त्वाचा निर्णय मुंबई हायकोर्टानं दिलाय. तसंच खोटी याचिका दाखल करणारे याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांना हायकोर्टानं एक लाखांचा दंडही ठोठावलाय. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी राहुल गांधी यांना जामीन मंजूर झालेला आहे. पंधरा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर नाशिक न्यायालयाकडून हा जामीन मंजूर करण्यात आला. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या प्रकरणाची सुनावणी पार पडली. सांगलीतील जलजीवन मिशन योजनेची कामं करणारा कंत्राटदार हर्षल पाटील यांना आत्महत्या केलेली आहे. बिलाचे पैसे थकल्याच्या नैराश्यामधून हर्षलनं जीवन संपवल्याची चर्चा आहे. या प्रकरणी हर्षल पाटीलच्या आत्महत्येचा सखोल तपास केला जाईल अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. तर कुठल्याही कंत्राटदाराची बिलं थकीत नाहीत असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. उपकंत्राटदार हर्षल पाटील याच्या आत्महत्येच्या निषेधार्थ सांगलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं. जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शनं करत सरकारचा निषेध करण्यात आला. हर्षल पाटीलच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सांगलीतील कंत्राटदारानं आत्महत्या केलेली आहे. या घटनेमुळे इतर ठेकेदारांमध्ये खळबळ उडाली आहे. आता तरी ठेकेदारांची बिलं द्यावी म्हणून नाशिक येथील ठेकेदारांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शासनानं तातडीनं निधी मंजूर करून अशा घटना टाळाव्यात अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. खासदार बजरंग सोनवणे यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींची दिल्लीमध्ये भेट घेतली आहे. बीड जिल्ह्यातील शेगाव पंढरपूर आणि इतर राष्ट्रीय महामार्ग संबंधित रस्त्यांची अपूर्ण कामं आणि कामांच्या दर्जाबाबत चर्चा करण्यात आली आहे. मॉर्गन स्टॅनलीच्या अहवालामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचं कौतुक करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र जगातील अठ्ठावीसाव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था असून ही सिंगापूर देशाच्या तोडीची अर्थव्यवस्था आहे असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. तसंच भारताच्या प्रगतीमध्ये महाराष्ट्रानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याचंही अहवालामध्ये म्हटलंय.
मस्कत येथून मुंबई व्हाया बँकॉकला जाणाऱ्या विमानामध्ये एका थाई महिला प्रवासाची प्रवाशीची विमानातच प्रसूती झाली. महिलेनं विमानातच एक एका मुलाला जन्म दिला. माता आणि नवजात मूल दोघेही स्थिर असल्याची माहिती आहे. माथेरान येथील प्रसिद्ध इको पॉइंट परिसरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून एक कुत्रा डोंगरात अडकलेला होता. स्थानिक नागरिक आणि बचाव पथकाच्या मदतीनं कुत्र्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. हा कुत्रा जवळपास दोनशे फूट खोल दरीत अडकलेला होता. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन या प्रमुख मागण्यांसाठी प्रहारचं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन सुरू होतं. नाशिकच्या चांदवड इथं मुंबई आग्रा महामार्गावर प्रहारनं चक्काजाम आंदोलन केलं, तर पत्ते खेळात कृषी मंत्र्यांचा निषेधही करण्यात आला. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे, तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेण्याचीही मागणी करण्यात आली. बीडच्या परळी महामार्गावर प्रहार संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जावी अशी मागणी करण्यात आली आहे, तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा निषेध करत महामार्गावरच पत्त्यांचा डाव मांडण्यात आला. जळगावच्या जामनेरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. भिवंडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आयुक्त कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहरातील जनतेच्या विविध प्रश्नांसाठी हे आंदोलन केलं गेलं. जनतेचे प्रश्न सोडवा नाही तर खुर्ची खाली करा अशा प्रकारच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धुळे महापालिकेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. मालमत्ता कर शासनास जमा होणाऱ्या उपकरांची टक्केवारी रद्द करा या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं गेलं. यावेळी महापालिका आवारामध्ये घंटानाद करत प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. डोंबिवलीतील रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. या खड्ड्यांविरोधात मनसेनं अनोखं आंदोलन केलेलं आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण करत निषेध करण्यात आलाय. रस्त्यावरील खड्डे न बुजवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसेनं महापालिकेला दिला आहे. साताऱ्याच्या वाई तालुक्यातील कुसगावच्या ग्रामस्थांनी प्रस्तावित स्टोन क्रशर प्रकल्पाच्या विरोधामध्ये आंदोलनाचा पवित्रा घेतला. या कुसगाव ते मंत्रालय मोर्चामध्ये तीन गावांचे शेतकरी आणि ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत. गेल्या आठ दिवसांचा प्रवास करत हा मोर्चा आता मावळमध्ये दाखल झालेला आहे. हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे.